यानंतर एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. संभाजीनगरमध्ये टोल नाक्यावरून मनसे आक्रमक झालेली आहे. संभाजीनगरच्या हतनूर टोल नाक्यावर मनसेनं आंदोलन केलं आहे. तिकडची दृश्य आपल्याकडे येत आहेत. तर टोल प्लाझा बंद करण्याची मागणी मनसेनं केली आहे. संभाजीनगरमध्ये टोल नाक्यावरून मनसे आक्रमक झाली आहे. मोठ्या संख्येनं मनसैनिक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेत आणि हतनूर टोल नाक्यावरील टोल नाका बंद करा असं या ठिकाणी मागणी केली जाते. टोल नाक्यावर इथं मनसेचं हे आंदोलन सुरू आहे. टोल प्लाझा बंद करण्याची मागणी मनसे कार्यकर्त्यांची. याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी सचिन बडे हे थेट आपल्यासोबत जोडले गेले आहे संभाजीनगरमधून. सचिन, काय सांगाल? मनसैनिक टोल प्लाझा बंद करा या मागणीसाठी आक्रमक झालेले दिसत आहेत. नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं, का हा टोल प्लाझा बंद करण्याची मागणी ते करतायत?
फराजी, आपण पाहताय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे आणि त्यांनी छत्रपती संभाजीनगरातील कन्नड हतनूर या ठिकाणी असणारा टोल नाका तो बंद करावा अशी मागणी केलेली आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर तुम्हाला दृश्य दिसत असेल की टोल नाका दिसतोय तुम्हाला या ठिकाणी आणि हा टोल नाका बंद करण्यात यावा अशी मागणी जी आहे ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेली आहे आणि या टोल नाक्याच्या समोरच महाराष्ट्र नवनिर्माण सेना बसलेली आहे. कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय त्यांची मागणी आहे. तुम्ही काय सांगाल, काय मागणी आहे तुमची, का मागणी करताय की टोल नाका बंद व्हावा?
सर, हा टोल अवैध आहे, नियमात नाहीये असे नितीन गडकरी साहेबांना 2022 मध्ये घोषणा केलेली होती का जे 60 किलोमीटर आज जे टोल येतील ते 3 महिन्याच्या आत बंद करण्यात येतील आणि स्थानिक नागरिकांना आधार कार्डवर पास देण्यात येईल साहेब, अशी घोषणा लोकसभेमध्ये केलेली होती. आता आम्ही 18/7/2024 ला प्रशासनासह सगळ्याला निवेदन दिलेलं होतं, लेखी निवेदन दिलेलं होतं का हा टोल नियमात नाही. ह्या टोलच्या माध्यमातून जी तालुक्याची लुटमार होती, जे टोल वसूल केलं जातोय ते कुठेतरी बंद झालं पाहिजे. हा टोल अवैध टोल तातडीने बंद करा, नाहीतर आम्ही मनसे स्टाईलमध्ये 5 ऑगस्ट रोजी हा टोल बंद करू असं आम्ही अल्टिमेट दिलेलं होतं. परंतु अशी कुठलीही कारवाई शासनाकडून, NH आणि टोल मॅनेजर यांच्याकडून झालेली नाही, कंपनीकडून.
तुमची काय भूमिका आहे मग आता?
आता NH जे सरकार आहे आता त्यांचं काय केंद्राच्या निगडीतलं हे सगळं. नितीन गडकरी साहेब हे राष्ट्रीय रस्ते मंत्री आहे, त्यांच्या घोषणेनुसार हा टोल बंद झाला पाहिजे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आमची नाही अंमलबजावणी, आमची नका करू, पण ते केंद्रीय मंत्री ना, रस्ते मंत्री, त्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्यांची घोषणेची अंमलबजावणी झाली पाहिजे. हा टोल अवैध आहे आमचं असं म्हणणं आहे, तालुक्याच्या जनतेचं म्हणणं आहे. तालुक्याची लूटमार बंद होण्यासाठी हा टोल बंद होणं खूप गरजेचं आहे साहेब. मग त्यासाठी मनसे सैनिक कोणत्याही थराला जाऊन हा टोल बंद करू शकते साहेब. मग पोलीस प्रशासन पुढे ताकद नाही लागली आम्हाला तर आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे, पण टोल बंद करणार.
आपण या ठिकाणी पाहताय पोलिसांचा मोठा फौजफाटा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि काही जरी झालं तरी जोपर्यंत हा टोल नाका बंद होत नाही तोपर्यंत आक्रमक पावित्र्य घेतलं जात आहे. जर टोलच बंद झाला नाही तर म्हणजे त्या ठिकाणी खळखट्याक आंदोलन जे म्हटलं जातं म्हणजे ते सुद्धा पाहायला मिळू शकतं. मात्र आंदोलन या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं बनतंय आणि त्यांनी सांगितलंय की टोल नाका हा बंद व्हायला हवा आणि ते मुदतही देत आहे.
निश्चितच सचिन, आता मनसैनिकांची मागणी मान्य होते का ते बघावं लागणार आहे. दरम्यान धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.